भाजपमुळे सांगलीकरांना बुरे दिन, चंद्रहार पाटील कवठेमहांकाळ तालुक्यात प्रचार. भाजप सरकारमुळे सर्वसामान्य सांगलीकरांना बुरे दिन पाहावे लागत आहेत. यामुळेच घराणेशाही, धनशक्तीच्या विरोधात आणि सर्वसामान्यांच्या न्यायासाठी मी मैदानात उतरलो आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला साथ द्या असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केलं. चंद्रहार पाटील यांनी आज कवठेमहांकाळ तालुक्यात प्रचार फेरी आणि सभा घेतल्या. यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद साधला. ते म्हणाले, माझ्या मागे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मी आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न मी जवळून जाणतो. गेल्या काही वर्षात केवळ फस फसव्याच योजना होत्या, मात्र प्रत्यक्षात नागरिकांना कोणताही लाभ मिळालेला नाही. सद्यस्थितीत शेतकरी कष्टकऱ्यांचा मोठे प्रश्न आहेत, त्यासाठी निवडणुकीत मी उभा आहे. सर्वसामान्य मतदारांनी मला साथ द्यावी. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. कवठेमहांकाळ तालुक्यातील करोली, टी, धुळगाव, रांजणी, नंगोळे येथे प्रचार दौरा काढण्यात आला. यावेळी मतदारांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. ठिकठिकाणी ढोलताशांनी स्वागत करण्यात आले. कोकळे, इरळी, ढालेवाडी, ढालगाव, आगळगाव, ढालेवाडी, दुधेभावी येथे सभा घेण्यात आल्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.